हाय, आज आपण 1 किलो नागली किंवा नाचणी घेऊन त्यामध्ये 1 वाटी गहू घेऊन 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर ती घोळून म्हणजेच वरवरची काढून घेतली आहे. पुन्हा त्यामध्ये पाणी घालून 24 तासांसाठी ती भिजायला ठेवली आहे. भिजल्यानंतर नागलीच्या वरती असा तवंग येतो, हे पाणी झाडांना वापरू शकतो. नंतर आपण पुन्हा एका पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यावर ही नाचणी एका कॉटनच्या कपड्यामध्ये घालून छान अशी त्याची पुरचुंडी बांधून घेऊन मोठ्या भांड्यामध्ये झाकण ठेवून ही 12 तासांसाठी ठेवून देऊया. तिला छान असे मोड येतात. दुसऱ्या दिवशी हे उघडल्यानंतर तुम्हाला जाणवेल की नागलीला खूप छान असे मोड आलेले आहेत. मग हे आपण 5 ते 6 तासांसाठी फॅनखाली सावलीतच सुकवून घेणार आहोत. त्यानंतर ती सुकल्यानंतर तिचा आपण मिक्सरमधून किंवा चक्कीवरून पीठ दळून आणणार आहोत. हे पीठ आपल्याला कपड्याने असं वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं नागलीचं पीठ किंवा सत्व तयार होतं. सुजीच्या चाळणीने राहिलेला कोंडा आपण गाळून घेतला की आपल्याला नाचणीचा रवा देखील मिळतो. त्याचा आपण शिरा बनवू शकतो आणि राहिलेला कोंडा फेकून द्यायचा आहे. Thank you.